आज तहसील ऑफिसमध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अनुषंगानं आजच्या या समितीच्या माध्यमातून आम्ही पत्रकार परिषद घेत असताना ही जी आपल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आहे ह्याची माहिती संपूर्ण जनतेसमोर देण्यासाठी मी रावसाहेब आणि या समितीचे सर्व सदस्य यांच्या माध्यमातून पत्रकार परिषद घेत असताना आपल्या तालुक्यामध्ये छप्पन हजार सहाशे सोळा एवढे लाभार्थ्यांनी अर्ज आपल्याकडे केले होते आणि आपल्या तालुक्यामध्ये एक आठ I D आले होते. त्याच्या माध्यमातून अत्यंत जलद गतीने म्हणजे चारच दिवसात आपण हे फॉर्म सबमिट करायच्या कामामध्ये चांगल्या प्रकारे यशस्वी झालेलो आहोत. त्याच्यामध्ये बावन्न हजार दोनशे त्र्याऐंशी एवढे फॉर्म आपण सबमिट करून ते लाभार्थी पात्र झालेले आहेत आणि राहिलेले चार हजार दोनशे अडुसष्ट जे लाभार्थी आहेत त्यांचे काही कागदपत्रे अपुरे असल्याने मग कुणाचं उत्पन्नाचा विषय असेल किंवा आधार कार्डचा असेल किंवा एका दुसऱ्या कागदामुळं ते परत दुरुस्तीला पाठवलेलं आहे. त्याच्यानंतर दुरुस्त करून तेही फॉर्म आपण मंजूर करून घेणार आहोत. त्याच्या दुरुस्तीला पाठवल्यानंतर आतापर्यंत एक सहाशे फॉर्म आपल्याकडे ते चार हजारमधील मंजूर होऊन आलेले आहेत आणि ते आपण पुढे मंजुरीला सुद्धा पाठवलेले आहेत. आणि राहिलेले जे काय फक्त आपल्या तालुक्यामध्ये छप्पन हजार सहाशे सोळा ह्या लाभार्थ्यापैकी फक्त पासष्ट फॉर्म हे रिजेक्ट झालेले आहेत. रिजेक्ट होण्यामागचं कारण बी त्या लाभार्थ्यां ज्यांना लाभ घ्यायचाच नव्हता, ज्यांनी खोडसाळपणानं फॉर्म भरले होते, असे पासष्ट फॉर्म आपण रिजेक्ट केलेले आहेत. आपल्या तालुक्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं तहसील ऑफिस असो, नगर परिषद असो, पंचायत समिती असो किंवा समाज कल्याण असो यांच्या माध्यमातून आठ आय डीच्या माध्यमातून आतापर्यंत ऐंशी टक्के काम आपण लाभार्थ्यांना न्याय द्यायचा प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आहे. आणि ह्या एक दोन दिवसामध्ये त्या स सर्व्हरची ह्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा जो सर्व्हर आहे त्याची तांत्रिक अडचण असल्यामुळं एक दोन दिवस सर्व्हरचं काम सुरू असल्यानं ते सर्व्हर बंद आहे. परंतु येत्या दोन ते तीन दिवसात ते सर्व्हर चालू झाल्यानंतर पुढीलही काही दहा पंधरा हजार लाभार्थी आपल्याला फॉर्म भरण्यास जे इच्छुक आहेत त्यांचेसुद्धा फॉर्म येत्या दोन ते तीन दिवसामध्ये आपण भरून ऑनलाईन सबमिट करणार आहोत. त्यामुळं आपण जे बावन्न हजार दोनशे त्र्याऐंशी ह्या ज्या लाभार्थ्यांचे फॉर्म सबमिट केलेत ते शंभर टक्के मंजूर झालेले आहेत. त्यांच्या खात्यावर राखी रक्षाबंधनच्या आधी महाराष्ट्र शासन लाडकी बहीण योजनेचा लाभ पाठवणार आहे. त्यामुळं आपल्या बार्शीतील ज्या ज्या कर्मचाऱ्यांनी अतिशय मग तहसीलचे असो, नगर परिषदे असो, समाज कल्याणचे असो किंवा पंचायत समितीचे असो, या सर्वांनीच अतिशय चांगल्या पद्धतीनं या लाभार्थ्यांना न्याय द्यायचा प्रयत्न केला. त्याबद्दल समितीच्या वतीनं मी सर्व कर्मचाऱ्यांचे मनापासून आभार मानतो.
पासष्ट जणांनी जे काही खोडसाळपणाने अर्ज दाखल केले ते नेमके कसे अर्ज दाखल केले?
म्हणजे खोडसाळपणा कसा काय?
त्या नाही नाही त्यामध्ये काही पुरुषांनी दाखल केले होते, काहींनी मग अर्ज दाखल केलाय, अर्जदाराच्या फोटोच्या जागी काही वेगळ्याच
बाटली
औषधाचे, रा रासायनिक औषधाचे
औषधांच्या बाटल्यांची फोटो असेल किंवा पायांची फोटो असेल, अशा पद्धतीचे काही अर्ज आहेत.
पाणी
मग ते सुद्धा आम्ही आता समितीच्या मार्फत समितीमध्ये पण तो विषय झाला. असे जर काही चुकीचे अर्ज येत असतील तर त्यांच्यावरती पण कारवाई करायचा निर्णय समितीमध्ये झालेला आहे.
खोडसाळपणा केलेला आहे त्यात.
म्हणजे अशांनी पण जर मुद्दामून काही अर्ज करत असतील तर त्यांच्यासाठी सुद्धा सूचना आहे का, त्याची पण गंभीर दखल शासन घेणार आहे.
शासनाने गॅस सिलेंडर तीन वर्षात देणार असं
योजनेसंदर्भात
मुख्यमंत्री आता यातलं सांगतो
ह्या
या
फक्त,
लाभार्थी
योजनेचा त्या जी आर आलेला आहे, त्याची पुढची अंमलबजावणी कशी करायची त्या पुढच्या सूचनेनुसार त्याच्यावर सुद्धा लाभार्थ्यांना न्याय द्यायचा प्रामाणिक प्रयत्न
त्यात हा यात यातलं फक्त
ते गॅसचा सिलेंडर त्या महिलेच्या नावावर पाहिजे असंही त्याच्यात.
आमच्याकडून होईल.
यातलं कडे जी टेंटेटिव्ह जी पात्र लाभार्थी होऊ शकतात अशी जी संख्या आहे ती एकाहत्तर हजारच्या जवळपास आहे. म्हणजे टोटल एकवीस ते हा
म्हणजे एकवीस ते पासष्ट वयोगटाचे बार्शी शहर आणि तालुक्याचे,
तालुक्यात
तालुक्याची, म्हणजे आणखीनही आपल्याकडे तेरा ते चौदा हजार लाभार्थी आणखीनही आपले
वैराग भाग बी ग्रामीण, बार्शी ग्रामीण आणि शहर
वंचित
लाभ घेऊ शकतात, लाभ घेऊ शकतात.
वंचित म्हणण्यापेक्षा त्यांनी आणखीन अर्ज भरला नाही, अर्ज भरला नाही, अर्ज भरला आणि लाभ दिला नाही तर तुम्ही वंचित म्हणणार ना,
वंचित.
नाही नाही कदाचित ते टॅक्सधारक असू शकतील,
त्यांनी अर्जच भर हा
हो हो हो
कदाचित ते टॅक्सधारक असू
हा असं पण असू शकतं, कारण हे अंदाजे आपली आकडेवारी असल्यामुळे आमचा हा पण प्रयत्न असणार आहे.
टॅक्स धारक असू शकते.
आता पहिला जो टप्पा होता ज्यांच्या आले ते केले, मात्र आता मग वेगवेगळ्या विशेष शिबिर घेणे, मोहीम घेणे आणि ज्यांच्यापर्यंत समजा पोहोचू शकलो नाही आपण, मला तर वाटत नाही का ग्रामीण भागात खूप काही राहिले असतील, कारण ग्रामीण भागामध्ये अंगणवाडी सेविका ही जी टीम असते
या या शहरी भागात आहे आता राहिले वैराग शहर
ती जी टीम असते ती जी टीम असते ती बऱ्यापैकी कनेक्टेड असते, ग्रामीण भागामध्ये जनजागृती होते, त्यांचे अर्ज आलेले आहेत. फक्त काही जर शहरी भागांमध्ये काही राहिले असतील तर ते सुद्धा आपण आता मोहीम स्वरूपामध्ये शिबिर घेऊन त्यांचे पण अर्ज पुढील टप्प्यामध्ये घेऊ. मात्र हे जे आता आपण बावन्न हजार दोनशे त्र्याऐंशी अप्रूव्ह केले ते जिल्हास्तरीय समितीने सुद्धा अप्रूव्ह
ॲक्सेप्ट केलं.
किती तारखेपर्यंत हे अर्ज मंजूर झाले?
करून टाकलेले आहे. हे आपण एकतीस जुलैपर्यंतचे अर्ज मंजूर केले आहेत.
महाराष्ट्र शासनाला जुलै आणि ऑगस्ट हा दोन्हीचा मिळून हप्ता रक्षाबंधनला एका टायमिंगला टाकायचा आहे.
एकतीस जुलैपर्यंत
त्यामुळं एकतीस जुलैपर्यंत जेवढे अर्ज आपल्याकडे प्राप्त झाले त्याचे आपण अप्रुव्हल देत छप्पन हजार आपल्याकडे अर्ज आले, त्याच्यामधले बावन्न हजार आपण मंजूर केलेले आहेत आणि राहिलेले जे चार हजार दोनशे अडुसष्ट आहेत त्यातले बी सहाशे आज मंजूर झालेत.
मंजूर, त्यातले पण सहाशे त्रुटी पूर्तता करून घेतली आपण.
आता राहिलेले जे छत्तीसशे ते सदोतीसशे फॉर्म आहेत त्यांचे कुणाचा आधार कार्ड चुकला असेल किंवा उत्पन्नाचा दाखल्याचा विषय असेल, ह्या दोन तीन जे विषय राहिलेले आहेत ते बी आपण दुरुस्त करून लगेच पाठवून ते मंजूर करणार आहे. त्याच्यामुळं छप्पन हजार सहाशे सोळा मधले फक्त पासष्ट फॉर्म रिजेक्ट होतील, ते बी खोडसाळपणामुळे, तर बाकी सगळे फॉर्म मंजूर होते. आणि रावसाहेबांना सांगितल्याप्रमाणे जी एकवीस ते पासष्ट वयोगटातल्या महिला आहेत त्याचा सर्वेनुसार आपल्या शहर आणि तालुक्यामध्ये एकाहत्तर हजार सातशे चौतीस असा सर्वेचा आकडा आपला आहे आणि आपल्याकडे अर्ज आले छप्पन हजार, म्हणजे राहिलेले जे पंधरा हजार अजून लाभ ज्यांना भेटू शकतो अशापर्यंत मग त्यातली शहरातली संख्या जास्त आहे. आपल्यातले जे अंगणवाडी का सेविका आहेत ग्रामीणमधल्या, त्यांचा प्रत्येक घराशी संबंध चांगला असल्यामुळे कुणाला लाभ देता येतो त्यांचे फॉर्म त्यांनी भरून फास्ट मंजूर केले. फक्त राहिलेला विषय जो आपला शहरातला थोडाफार ग्रामीणमधला असेल, जे आता तुम्ही म्हणले ज्यांचे काय टॅक्स भरतात किंवा ज्याचे काय ह्या नियमामध्ये ज्या काय ह्याच्यात लाभात त्या बसतात त्या नियमाच्या क्रायटेरियात जे काही बसत नाहीत त्यांनी स्वतःहूनच फॉर्म भरलेला नाही किंवा अंगणवाडी का सेविकांनी ज्या सूचना त्यांना केल्या किंवा निराधारांच्या व्यक्तीला ह्याचा काही लाभ घेता येत नाही, त्याच्यामुळं हुशार लोक आपले भरपूर झालेले आहेत लाभार्थी, त्याच्यामुळे त्यांनी जागरूक होऊन फॉर्मच भरलेला नाही. राहिला एकाहत्तर हजारमधल्या छप्पन हजारमध्ये आपण ती काही शंभर टक्के पूर्तता त्याची करणार नाहीत. राहिलेले जे काही पंधरा हजार ज्यांना अजून लाभ भेटू शकतो त्यांच्यापर्यंत आपण पोहोचून त्यांना सुद्धा ह्या योजनेचा आपण लाभ देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करणार आहोत.
अंतिम तारीख किती असणार अर्ज भरण्याची?
आणि आता बाकीचे चालूच राहणार.
बरं.
अंतिम तारीख नाही काय.
फक्त ही जी मंजूर करायची जी एकोणीस ऑगस्टचा जो विषय होता त्यात फक्त एकतीस तीस जुलैपर्यंत
आता एका एखाद्या बघ
आणि नंतर सुरूच राहणार.
हे सुरू आहे.
एखाद्या बहिणी भगिनीचं वय वीस असेल आणि ती जर या चार दिवसात एकवीस वर्षाची झाली तर त्यांनाही लाभ भेटणारच आहे, किंवा एक महिन्यानं जर एखादी एकवीस वर्षाची बीज झाली तर त्यांनाही लाभ भेटणार आहे. अशी काय अंतिम तारखेची राहणार नाही. आता निराधाराची योजना असताना कायमच राहते, तशी ही सुद्धा योजना कायमच राहणार, त्याचा काय अंतिम फॉर्म भरायचा विषय नाही.
कायम
फक्त एकतीस जुलैची जी तारीख होती ती दोन महिन्याचा लाभ एखाद्या लाभार्थ्याला संबंधित लाभार्थ्याला देण्यासाठी दोन महिन्याचे खात्यावर त्यांचे पैसे टाकण्यासाठी दोन महिन्यासाठी एकतीस जुलैची तारीख होती ती आपल्याला.
वयाच्या.